जय श्रीराम.
जय श्रीराम.
राम मंदिराचं, अयोध्यातल्या राम मंदिराचं उद्घाटन 22 तारखेला होणार आहे आणि भारतातल्या तमाम लोकांना याच क्षणाची उत्कंठा होती की केव्हा ह्या राम मंदिराचं उद्घाटन होतंय. परंतु ह्या उद्घाटनापाठीमागे फार मोठा असा इतिहास आहे. ज्यावेळेस बाबरी मशीद पाडली गेली त्यावेळेस महाराष्ट्रातून अनेक करसेवक अयोध्येमध्ये दाखल झालेले होते. 90ला प्रयत्न झाला, 92ला प्रयत्न झाला आणि 92च्या प्रयत्नामध्ये बाबरी मशीद अक्षरशः पाडली गेली आणि त्यानंतर तिथे एक छोटीशी रामलल्लाची मूर्ती ठेवण्यात आली आणि त्यावेळेस संकल्प करण्यात आला की मंदिर तो वही बनाएंगे आणि त्यानुसार त्या मंदिराचं काम करण्यासाठी जी काही प्रक्रिया होती ती सुरू झालेली होती आणि ती आता प्रत्यक्षात उतरली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या मालवण तालुक्यातील घुमडे गावातील असेच भाऊ सामंत देखील 1992च्या ह्या करसेवेमध्ये सामील झालेले होते. प्रत्यक्षात बाबरी मशिदीमध्ये चढलेल्या करसेवकांपैकी ते स्वतः एक आहेत. आपण आता जाणून घेणार आहोत त्यांचेच अनुभव काय होते ते. भाऊ, खूप खूप स्वागत आहे तुमचं.
नमस्कार. नमस्कार.
प्रत्यक्षात होताना दिसतंय राम मंदिराचं जे स्वप्न होतं ते. 92च्या करसेवेमध्ये तुम्ही गेलेले होतात. प्रत्यक्ष बाबरी मशीद जिथे होती आणि त्या बाबरी मशिदीवरती चढून ती पाडण्याचं जे काही काम होतं त्या करसेवकांच्या टीममध्ये तुम्ही होतात.
बरोबर.
काय अनुभव होता त्यावेळेसचा तुमचा?
<clears throat> राम जन्मभूमीचं जे आंदोलन आहे ते एकंदर 1984पासूनच सुरू होतं आणि त्यावेळी आम्ही तसे वयाने लहान होतो, पण घरामध्ये आजोबांच्या आणि बोलण्यातून आम्ही या सगळ्या गोष्टी ऐकलेल्या होत्या आणि त्यामुळे 1989 साली ज्यावेळी प्रत्यक्ष राम जन्मभूमी न्यासने हे जे हा जो अभियान चालवलं किंवा हे आंदोलन चालवलं, त्यावेळीपासून जे वेगवेगळे जे हिंदू समाजामध्ये आणि भारतामध्ये हिंदू धर्मामध्ये जागृती निर्माण करण्यासाठी म्हणून त्यांनी जी वेगवेगळे उपक्रम राबवले, त्याच्यामध्ये रामशिलापूजन असेल, रामज्योतीचं पूजन असेल, त्याच्यानंतर गंगा माता गोमाता असे वेगवेगळे कार्यक्रम म्हणजे हिंदुत्व जागृत करण्यासाठी म्हणून जे राबवले होते, त्या सर्व कार्यक्रमांमध्ये मालवणमध्ये, मालवण तालुक्यांमध्ये वेगवेगळ्या गावांमध्ये जाऊन हे सगळे कार्यक्रम करण्यापासून आम्ही 1989पासूनच या कार्यक्रमामध्ये सक्रिय होतो. वेगवेगळ्या गावांमध्ये जायचं रामशिला घेऊन आणि त्यावेळीसुद्धा गावात जागृती करायची आणि गावातल्या लोकांकडून सुद्धा श्रीराम म्हटलं की उदंड पाठिंबा मिळायचा. आणि रात्री 2-2 वाजेपर्यंत लोक आमच्या त्या रामशिला यात्रेचं किंवा रामज्योत यात्रेचं वाट बघत गावोगाव थांबलेले असायचे. तर तो एक अनुभव होता. त्यानंतर 1989 साली ज्यावेळी पहिली कारसेवा झाली त्यावेळी मालवणमध्ये असंच एक त्या आंदोलनाची सभा होती आणि त्या सभेमध्ये पहिल्यांदा मी उठून सांगितलं की मी अयोध्येला चाललो, माझ्यावर कोण येतं ते चला म्हणून. पण त्यावेळी आम्ही होतो 12वीमध्ये साधारण.
आणि आम्ही वय लहान असल्यामुळे आणि त्यावेळी मुलायम सिंगांचं सरकार होतं आणि इतर जर भारतीय जनता पार्टीचा राजकीय पक्ष सोडला किंवा संघ परिवार सोडला तर बाकी सगळे जे पक्ष होतं हे आपल्या हिंदुत्वाच्या आणि राम मंदिराच्या विरोधातच होते. त्यामुळे आणि मुलायम सिंगचं सरकार असल्यामुळे आणि केंद्रातही त्यावेळी मला वाटतं नरसिंहरावांचं का PV नरसिंहरावांचं सरकार होतं आणि त्यामुळे सगळीकडे बाकी वातावरण विरोधीच होतं. त्यामुळे घरचे आमच्या घाबरले आणि त्याने आम्हाला जायला दिलं नाही. मग आमच्या गावातून जे काही सिंधुदुर्ग जिल्ह्यातून करसेवक गेले होते त्यांच्याबरोबर आमच्या गावातून माझे वडील गेले होते, दादा सामंत, आणि दुसरे दादा गव्हाणकर म्हणून होते, ते भारतीय जनता पार्टीचे त्यावेळेचे मालवण तालुक्याचे अध्यक्ष होते. तर ही दोन माणसं आमच्या गावातून गेलेली होती आणि त्याशिवाय आमच्या मालवण तालुक्यातून आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातून जवळजवळ 500 लोक त्यावेळी गेलेले होते 1989 साली. आणि आम्ही गेलो होतो ते 1992 साली गेलो होतो. म्हणजे त्यावेळी मी होतो कोल्हापूरला माझ्या कामानिमित्त, तर मी कोल्हापूरच्या ग्रुपमधून त्यावेळी तिकडे मी गेलेलो होतो. तर आम्ही नोव्हेंबरच्या साधारण 29 तारीखला तिथे पोचलेले होतो अयोध्येमध्ये. आणि अयोध्येवर पोचल्यानंतर साधारण 4 डिसेंबरपर्यंत आलेल्या प्रत्येक करसेवकाला तिथे दर्शन घडत होतं. 5 तारीखपासून त्यांनी दर्शन बंद केलेलं होतं. मग तुमच्या सगळं बॅगा बिगा जे काय असेल ते बेल्ट बिल्ट सगळं काढून तिथे जायचं, पूर्ण चेकिंग होतं, पूर्ण पोलिसांची छावणी होती तिथे. आणि ते पोलीस पूर्ण तुम्हाला चेकअप करून 5 तारीखपर्यंत आलेल्या प्रत्येक करसेवकाला त्यांनी दर्शनासाठी म्हणून तिथे पाठवलेलं होतं. त्यावेळीसुद्धा आम्ही दर्शन घेतलं, त्यावेळी पूर्ण ढाचा बघितलेला होता काय पद्धतीने आहे काय म्हणून. आणि त्या ठिकाणीसुद्धा आपल्या भारतीय जनता पार्टीचं कल्याण सिंगांचं सरकार होतं. पण ज्यावेळी आम्ही कोल्हापूरवरून बाहेर पडलो त्यावेळी कोल्हापूरवरून आमच्याजवळ 600-700 लोक होते, पूर्ण सगळे संघ परिवाराचे होते, संघाचे होते, विश्व हिंदू परिषद, भारतीय जनता पार्टी, अखिल भारतीय विद्यार्थी परिषद, भारतीय मजदूर संघ, हे सगळे पूर्ण संघ परिवाराची कोल्हापूर जिल्ह्यातील जवळ 600 माणसं आम्ही एकत्र कोल्हापूरच्या रेल्वे स्टेशनवरून संध्याकाळी निघालो.
बर
आणि 29 तारीखला आम्ही जाऊन नोव्हेंबरला तिकडे पोहोचलो आम्ही.
बर
तर त्या ठिकाणी जो वाटेतसुद्धा जाताना आम्हाला कुठेही आमचा म्हणजे एक महाराष्ट्र सोडल्यानंतर मध्य प्रदेश, पुढे उत्तर प्रदेश, तिकडे जाताना वाटेत कुठेही आम्हाला आमचा पैसा खर्च करावा लागला नाही.
बर.
प्रत्येक ठिकाणी त्या त्या ठिकाणी जी काय संघाची रचना असेल किंवा की प्रत्येकाला त्या त्या ठिकाणी भोजन येत होतं, म्हणजे भजी मिळत होती, काही पोळ्या मिळत होत्या, जिलेबी देत होते, पुरी भाजी देत होते. तर प्रत्येक ठिकाणी चहा देत होते. आप राम मंदिर के लिए जा रहे, हम नहीं जा सकते, असं म्हणून लोक आपल्या म्हणजे फुकटच सगळं आम्हाला सेवा करत होते.
सेवा एक म्हणून.
त्यामुळे तिथेसुद्धा गेल्यानंतर आम्हाला तसा काही खर्च आला नाही. आणि त्या ठिकाणीसुद्धा आणि आपल्या कल्याण सिंगांनी जसं संघाचं, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं जसं शिबिर असतं आणि शिबिरासाठी जशी रचना केलेली असते ती त्या पद्धतीची सगळीकडे पूर्णपणे नियोजन केलेलं होतं. म्हणजे प्रत्येक ठिकाणी जी उत्तर प्रदेशमधली जी वेगवेगळ्या ठिकाणची मोठमोठी ग्राउंड्स असतील, म्हणजे कॉलेजेसची असतील, वेगवेगळी शासकीय असतील, तर सगळी जी मोकळी मैदानं होती, ही सगळी मोकळी मैदानं त्यावेळी राम जन्मभूमी न्यासने ताब्यात घेतलेली होती त्यांच्या अंडर. आणि त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था होती पूर्णपणे. नंतर सकाळी न्याहारीची व्यवस्था होती, दुपारी भोजनाची व्यवस्था होती, रात्रीच्या भोजनाची व्यवस्था होती. आणि त्या ठिकाणी सगळं म्हणजे जवळजवळ 4.5 लाख लोक जमा झालेले होते. पण कुठेही असं म्हणजे कोणाची छेडाछेड काढली किंवा लोकल तिथल्या माणसांची काय भांडणं केली किंवा तिथली दुकानं लुटली असं कुठेही झालं नव्हतं. एक शिस्तबद्ध म्हणजे जशी संघाचं शिबिर असतं त्या पद्धतीने सगळं त्या ठिकाणी नियोजन चालू होतं. प्रत्येक ग्राउंडवरती प्रांतवाईज व्यवस्था केलेली होती. म्हणजे एके ठिकाणी महाराष्ट्र, केरळ, राजस्थान, गुजरात, कर्नाटक असे वेगवेगळे राज्य जे होते त्या राज्यांच्या वेगवेगळ्या ग्राउंडवरती व्यवस्था केलेली होती.
बर.
आणि त्याचवेळी त्या ग्राउंडवरती जशी राज्यांची होती त्या राज्यांच्या ठिकाणी मग जिल्हावाईज व्यवस्था केली होती. मग समजा महाराष्ट्र असेल तर सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, अकोला, जालना, नागपूर, पुणे, औरंगाबाद असे वेगवेगळे जे त्या पद्धतीने त्या त्या ठिकाणी अशी सगळी व्यवस्था केलेली होती.
बरोबर.
तिथे दररोज सकाळी संघाची प्रार्थना व्हायची, न्याहारी व्हायची आणि आंघोळ, सगळी व्यवस्था व्यवस्थित होती. आणि दर दिवशी वेगवेगळ्या साधू संतांची, राजकीय लोकांची, विश्व हिंदू परिषदेच्या वेगवेगळ्या पदाधिकाऱ्यांची, नेते मंडळींची सकाळी 9 वाजल्यापासून ते रात्री 9 वाजेपर्यंत राम जन्मभूमीवरती भाषणं चालायची.
बरोबर.
आणि साधारण जी भाषणं चालायची तिथून एक 500 मीटरवर बाबरी ढाचा होता, असं थोडा उंचावरती, थोडीशी जी उंचवटा होता त्याच्यात ढाचा होता, त्याच्या अलीकडे एक 500 मीटरवरती हे सगळी भाषणं आणि सगळी चालायची.
हां. बर.
एक बंगला होता, बंगल्याच्या वरती टेरेसवरती स्टेज म्हणून केलेलं होतं.
हां.
आणि तिथून आणि त्याच्यामुळे आम्ही आमचं खूप जवळून सगळे म्हणजे जी त्यावेळची जी विश्व हिंदू परिषदेची असतील किंवा भारतीय जनता पार्टीची असतील, वेगवेगळे जे टॉप लेवलचे राष्ट्रीय लेवलवरची जी नेते मंडळी होती ही आम्ही खूप जवळून आमचं अशी बघितलेली होती. ते एक आम्हाला त्याच्यामुळे भाग्य मिळालं होतं त्या त्या सगळ्यांना. एकदम आम्ही जिथे बसायचो तर त्यांचा जो मार्ग होता तिथूनच आम्ही म्हणजे ते बघितलेलं होतं. त्यामुळे दररोज सकाळी लवकर येऊन तिथे जागा आठवायची. आणि त्या ठिकाणी सुद्धा जन्मभूमीवर सुद्धा जिथे भाषणं चालायची तिथे सुद्धा दुपारच्या जेवणा बिवणाची सगळी व्यवस्था केलेली होती. कुठेही पण अशी हे नव्हतं की कोणी जेवणासाठी भांडतोय, ओढतोय कोणाचं किंवा चेंगरा चेंगरी ढकला ढकली होती. एवढे 4.5 लाख लोक होते, पण कुठेही नव्हतं. कुठे शिस्तीचं पूर्ण पूर्ण तिथे दर्शन त्यावेळी होत होतं. आणि आदल्या दिवशी दर दिवशी वेगवेगळे जे हे होते म्हणजे साध्वी ऋतंभरा असेल, उमा भारती, नंतर अटलजी, अडवाणीजी, त्याच्यानंतर अशोकजी सिंगल, जनू वसीफ पवैया, अशी खूप वेगवेगळी माणसं, आचार्य धर्मेंद्रजी, असे वेगवेगळे सगळे साधू संत, या सगळ्यांची दर दिवशी भाषणं व्हायची. तर ते लोक नुसतं चेतवत असे लोकांना हे का.
हां.
पण आदल्या दिवशी मग त्यांनी 5 तारीखला जी भाषणं झाली त्याच्यात प्रत्येकाला सांगितलं होतं कोणीही काही करायचं नाही. सकाळी 6 डिसेंबरला सकाळीच तुम्ही हे करा, सकाळी आंघोळ करायची शरयू नदीमध्ये आणि तिथून शरयू नदीची एक मुठभर हे आणायची, वाळू आणायची, माती आणायची आणि ती फक्त जन्मभूमीवर ज्या ठिकाणी आम्ही जागा सांगू त्या ठिकाणी तुम्ही ती अर्पण करायची, एवढं त्यांनी सांगितलेलं होतं.
बर.
आणि <clears throat> आदल्या दिवशीसुद्धा असं म्हणजे पूर्णपणे सगळे आम्ही जागेच होतो पूर्णपणे. रात्री 5 डिसेंबरला सुद्धा रात्री कोणी झोपलं नव्हतं, कारण त्याने सांगितलेलं होतं की जागृत प्रत्येकजण राहा, कोणी येऊ शकतो, म्हणजे देशघातक विघातक म्हणजे कुठे मुसलमान येऊ शकतात, काही करू शकतात की उद्या पाण्याच्या टाकीमध्ये, कारण सगळ्यांची पाण्याची यांनी व्यवस्था केलेली होती प्रत्येक ठिकाणी व्यवस्था, तर कोणी येऊन तिथे विष घालून काहीतरी पॉयझन टाकू शकतात.
बरोबर. बरोबर.
त्यामुळे प्रत्येक ठिकाणी हे ते सगळं म्हणजे जागृती होती, आम्ही कोण झोपलो नव्हतो त्या दिवशी.
सजग होते.
आणि असं एकदा आम्ही ज्या ठिकाणी होतो त्यावेळी सुद्धा असं प्रसंग घडला की तो मग त्या तिथले जे लोकल जे लोक होते, जे नेते मंडळी होते, त्यांनी त्या एका माणसाला तो टाकीत वर चढून हे टाकत होता, मग त्याला पकडलं, मग तिथे रात्री त्याला मग मारलं, मग पूर्ण मग पाण्याखाली त्याला मग थंड पाण्याखाली तसं तो कपडे काढून त्याला हे केलं. हे सगळं म्हणजे एक तो वेगळाच प्रसंग होता.
हं, हं.
म्हणजे आम्ही इतिहास ऐकलेला होता म्हणजे 1947च्या अगोदर की त्यावेळी जे क्रांतिकारकांनी देश स्वतंत्र होण्यासाठी म्हणजे ज्या काही गोष्टी केलेल्या होत्या, तसंच तो हे पण हा एक वेगळा होता की राम जन्मभूमीसाठी सुद्धा आम्ही, पण तो सुद्धा एक असा एक काहीतरी अनुभव किंवा आपल्याला असं हे करण्यासारखा असा तो सगळा प्रसंग होता, तो अनुभव होता.
बरोबर.
आणि आम्ही सकाळी उठलो 6 वाजता, आंघोळ बिंघोळ शरयू नदीवर केली, मूठभर माती आणली, पण आम्ही सुद्धा नाराज होतो की किती वर्ष हे चालवायचं, किती वर्ष चालणार, किती वर्ष, की प्रत्येक वेळी यायचं हे करायचं म्हणून.
बरोबर.
तर त्यावेळी मग 11:45 वाजले आणि 11:45 वाजता माननीय प्रमोदजी महाजन याला भाषणाला उभे राहिले आणि त्यांची नेहमीची काहीतरी एक वेगळी बोलण्याची पद्धत असायची.
बरोबर.
आणि त्यांना 1989 साली बिहारमध्ये लालू प्रसादने आदरणीय अडवाणीजींची जी रथयात्रा होती ती थांबवलेली होती तिथे.
हां.
पण त्यावेळी आणि त्यावेळी त्यांचं सारथ्य आमचे माननीय प्रमोदजी महाजन करत होते.
बर.
तर प्रमोदजी महाजन नेहमीच्या आपल्या भाषणाच्या शैलीत म्हणाले की, आणि ते बरोबर 11:45 वाजता उभे राहिले भाषणाला आणि बोलले की आज का दिन मेरे जीवन में बहुत भाग्यपूर्ण है, क्योंकि मैंने मेरी अधूरी हुई रथयात्रा आज पूरी की है, असं ते बोलले.
हं.
तेवढ्यात काहीतरी असं गोंधळ झाला म्हणून आम्ही बघितलं तर बाबरी ढाच्यावरती जवळजवळ 25 ते 30 तरुण वरती चढून घोषणा देत आणि भगवा ध्वज फडकवत होते.
हं.
मग कोण थांबलं नाही त्या भाषणाला. आम्ही सगळे जे उठलो ते पूर्णपणे मग धावत धावत त्या वाटेमध्ये जे संघाचे जे पदाधिकारी होते ते सगळ्यांना अडवत होते, जाऊ नका जाऊ नका म्हणून सांगत होते. आपल्याला ते काय करायचं नाही, ते लोकांना मागे घेऊन येतील, तर तुम्ही आता तिकडे जाऊ नका असं ते सांगत होते सतत. पण कोण थांबलं नाही. आम्ही सुद्धा जे मुलायम सिंगने कुंपण घातलेलं होतं, तारेचं कुंपण होतं, त्याला लोखंडी पाईप होते आणि ह्याचे तार होती तार. मग आम्ही त्या तारेच्या कुंपणावरून उड्या मारून आत गेलो आणि मी जवळजवळ 12 वाजता त्या ठिकाणी आम्ही पोचलो.
हं. हं.
मग 12 वाजल्यापासून जवळजवळ 1:30 वाजेपर्यंत, म्हणजे पहिला जो ढाचा 1:15 वाजता पडला त्याच्यानंतर मग आम्ही खाली आलो.
बरं.
हां, पण त्यावेळीसुद्धा आम्ही ज्यावेळी पहिल्यांदा आत गेलो त्यावेळी पोलीस होते आणि पहिल्यांदा ते आमच्या माझ्या पुढ्यात, मी माझ्या स्वतःच्या पुढ्यात मी गेलो त्यावेळी पहिल्यांदा खाली गेलो आणि आम्ही नंतर तिथे रामलल्लाचं दर्शन घेतलं. तर आमच्या समोरच त्यांनी रामलल्लाची मूर्ती उचलली आणि ती सुरक्षित ठिकाणी ते घेऊन जात होते.
घेऊन गेले.
मग पोलीस म्हणाले की आपका जो करने का है जो करो, हम जा रहे. तर पोलिसांची छावणीच होती, पोलीस आपापल्या त्या बॅगा बेगा घेऊन ते जात होते.
बरोबर.
आम्हाला सुद्धा एवढा आनंद झाला होता, आम्हाला सुद्धा एवढा आनंद झाला होता की मी त्या पोलिसाला अक्षरशः मिठी मारली.
अच्छा.
आणि म्हणजे आताही बोलताना पाणी येतं माझं, मी रडलो अक्षरशः. आणि मग त्या रामलला जी मूर्ती होती तिथलं मखमली जे कापड होतं ते मी पहिलं फाडून घेतलं, कमरेला बांधलं मी.
बरं.
आणि नंतर मग तिथे ह्यासुद्धा होता आंध्र प्रदेशच्या आणि हे होतं महिला बिला सगळ्या होत्या, त्याहीसुद्धा आमच्याबरोबरच घुसलेल्या होत्या.
बरं. बरं.
आणि त्यासुद्धा उंच बिंच असं, तर त्यासुद्धा अक्षरशः तिथे बाबराला आणि त्यांच्या भाषेमध्ये शिव्या देणं बिणं सगळं चालू होतं.
शिव्या द्या. बरोबर.
त्यानंतर आम्ही डाव्या बाजूने पायऱ्या होत्या वरती वरती घुमटावर जाणं, मग त्या बाजूने गेलो, मग ते मग पाडायला लागलो आम्ही. मग पाईप मिळाला कुंपणाचा, तो मग कुंपणा पाईपने आम्ही मग पाडून मग तिथून कुठून तरी मग काही गोष्टी आल्या, मग काय नियोजन असेल का आपल्याला माहीत नाही.
बरोबर.
पण नंतर मग बरोबर 1:15 वाजता तो बाबरी ढाचा पडला त्या दिवशी. त्याच्यानंतर मग दुसरा 2:15 2:30 3 वाजता दुसरा ढाचा पडला आणि तिसरा ढाचा बरोबर 5 वाजता पडला.
बरं.
5 वाजता सगळं नंतर मग जमीनदोस्त सगळं झालं.
हं.
पण तिकडून सतत उमा भारतीजी नंतर उत्तम बराजी आव्हान करत होते की हर एक को मौका मिलने दो, जिनका हाथ लगा है वो नीचे आओ, हर एक को. मग ते सगळं हे होतं. आणि 5:15 वाजता ते सगळं हे झालं, पूर्णपणे जमीनदोस्त झालं.
बरोबर. जमीनदोस्त झालं.
मग रात्रभर कोणी झोपलं नाही. मग तिथेसुद्धा त्यांनी व्यवस्था लावली होती पूर्णपणे की, आणि आम्ही पूर्णपणे रात्रभर जागृत होतो. मग त्यांनी सांगितलं होतं की कधी मिलिटरी येऊ शकते, मिलिटरीची माणसं येऊ शकतात, ते ताबा घेऊ शकतात.
हां.
त्यामुळे मग आम्ही पूर्णपणे ह्याच्या आपलं रात्रभर त्यांनी सांगितलं होतं. त्यामुळे मग झाडं तोडणं, ती आडवी टाकणं किंवा विटा आणलेल्या होत्या, म्हणजे दुसरीकडच्या विटा किंवा दगड येतो, मग ते रस्त्यावर रचून ठेवणं रात्रभर, हे सगळ्या गोष्टी आम्ही करत होतो. आणि त्यावेळी पूर्णपणे अयोध्येतली जी लोकं होती ती एवढी खुश होती की संध्याकाळपासून त्यांनी ते म्हणाले की आम्ही 89 पासून दिवाळी साजरीच केली नव्हती.
बरं.
हां, ती त्या दिवशी त्यांनी साजरी केली दिवाळी.
अच्छा. अरे वा.
आम्हाला दूध सगळं, पुऱ्या भाजी बिजी सगळं त्यांनी त्या त्या दिवशी रात्री पुढचे 2-3 दिवस ते सतत सर्व कारसेवकांना फुकट वाटत होते, देत होते.
बर. म्हणजे हा जो काही अनुभव आहे तो तुम्हाला म्हणजे अंगावरती खरं म्हणजे शहारे आणणारा पण आहे.
हां. आणि त्यावेळी त्यांनी म्हणजे तिची रचना होती राम जन्मभूमी न्यास, त्यांनी प्रत्येक प्रांताला वेळ दिलेली होती की अमुक ते अमुक वाजेपर्यंत महाराष्ट्र काम करेल, त्याच्यानंतर गोवा काम करेल किंवा राजस्थान काम करेल, कर्नाटक काम करेल, असं त्या पद्धतीने त्यांनी प्रत्येक प्रांताला व्यवस्था दिलेली होती. आणि रात्रभर सगळेजण तिथे काम करत होते आणि बरोबर सकाळी 7 वाजता त्या ठिकाणी चबुतरा उभा राहिला आणि त्यावेळी तिथे रामाची मूर्ती प्रतिष्ठापना केली.
हां. बरोबर.
त्याच्यानंतर आम्ही जवळजवळ 9 तारीखपर्यंत त्या ठिकाणीच होतो. 9 तारीखला सकाळी आम्ही निघालो त्या आणि मला वाटतं 8 तारीखला मिलिटरी आली, त्याच्या अगोदर मिलिटरी आली नव्हती.
हां.
पण त्यावेळीसुद्धा ते उत्खनन चालू होते, खाली मग काही खांबांचे तुकडे मिळत होते, ते सगळे तिथे ठेवलेले होते दाखवायला.
हं, हं.
पण आत्ता जशी मोबाईल ही व्यवस्था होती तशी ती 92 साली मोबाईल नव्हते, त्यामुळे आमच्याकडे तसं का आत्ता त्यावेळेचं काय हे नाही.
बरोबर. राम मंदिराच्या म्हणजे जेव्हा तुम्ही बाबरी मशीदीचं जेव्हा पाडली गेली त्यावेळेस तुम्ही म्हणालात की आपण तिथे खाली गाभाऱ्यामध्ये गेलेलो होतो आणि तिथे रामलल्लाची मूर्ती होती, ती कोणीतरी उचलून बाजूला घेऊन जात होते आणि त्याच वेळेस तुम्हाला तिथे एक म्हणजे तिथे जे सजावटीचं कापड होतं ते आपण इथे बघतोय, हे ते कापड होतं.
हो
म्हणजे हे कापड हातामध्ये घेणं हे सुद्धा एक फार असं माझ्याही अंगावरती शहारे आले की काय प्रसंग असेल त्यावेळेसचा.
हो.
ज्यावेळेस हे झालं सगळं आणि इथे वीट पण आहे, म्हणजे तुम्ही इथे आणलेली आहे ही वीट पण आपण बघू शकतोय, प्रचंड जड आहे ही वीट. आणि ही बाबरी मशिदीच्या जेव्हा ते म्हणजे पाडण्यात आली त्यावेळेस ही वीट तिथून भाऊ घेऊन आलेले आहेत. फार म्हणजे असा एक वेगळं संस्मरणीय असा प्रसंग तर तो होताच, परंतु ही वीट आणि हे कापड आपल्याजवळ असणं हे सुद्धा एक खरंच भाग्याचं लक्षण आहे. भाऊ, या विटेच्या वजनावरून तर समजतेच आहे की ही त्या काळातली किंवा जेव्हा ते होत होते इंग्रजांच्या काळातली असेल, परंतु त्यावेळेस तर होतं इंग्रजी.
हो, कारण त्याच्यावर हे ZKR असं काय त्याच्यावर ट्रेडमार्क आहे.
हो हो.
पण ज्यावेळी 77 वेळा आक्रमण झाली त्या बाबरी ढाच्यावरती, हिंदू धर्माने प्रयत्न केले ते घेण्यासाठी म्हणून, आणि त्या ज्या ज्यावेळी त्या बाबरी ढाच्याचं नुकसान झालं त्या त्यावेळी त्यावेळची जे कोण कोण प्रशासक असतील त्यांनी परत ते बांधलं असेल, त्यामुळे कदाचित ती वीट इंग्रजांच्या वेळची सुद्धा असेल.
त्यांनी बरोबर. बरोबर.
पण ती मग आम्ही ज्यावेळी पाडायला गेलो त्यावेळी तिथे ते आम्हाला म्हणजे पाडतानाच मी ती ताब्यात घेतली.
हां.
आणि ज्यावेळी मी स्वतः 1:30 1:45 वाजता तिथून खाली आलो, 11:45 वाजता गेलो होतो तर 1:45 वाजता मी खाली आलो.
हां.
तिथं खाली आलो म्हणजे का उमा भारती आणि स्वामी उत्तुंबारेजी आव्हान करत होते की प्रत्येकाला त्याचा चान्स मिळून दे, प्रत्येकाला त्याच्यात सहभागी होते, त्यामुळे तिथे गर्दी नको म्हणून नंतर आम्ही होतो.
बरोबर.
येताना मी ती वीट आणि हे जे कारण पहिलेच आम्ही पोचल्यामुळे आमच्या समोरूनच रामलल्लांची मूर्ती खाली ते त्यांची काय व्यवस्था होती त्या पद्धतीने खाली घेऊन जात होते आणि समोरच की गाभारा होता, गाभाऱ्यामध्ये डेकोरेशनसाठी हे कापड लावलेलं होतं, वस्त्र.
आणि हे कापड घेऊन. बरोबर. बरोबर.
ते वस्त्र मी फाडलं आणि पहिल्यांदा मी माझ्या ताब्यात घेतलं, कमरेला बांधलं.
बरोबर.
नंतर मी मशीद पाडण्याचा, बाबरी ढाचा पाडण्यासाठी आम्ही गेलो त्याच्यात.
बरोबर. म्हणजे ते कदाचित त्या वस्त्राने तुम्हाला एक वेगळं बळ मिळालं असेल की आपल्याला ते
हो, नाही आत्ताही बोलताना माझ्या अंगावर शार येत आहेत आत्ता. बरोबर.
बरोबर. नक्कीच फार वेगळा असा प्रसंग होता आणि भाऊ मगासपासून मी बघत होते बोलताना त्यांचा कंठ सद्गदित होत होता की तेव्हाच्या त्या आठवणी होत्या त्या फार वेगळ्या आठवणी आहेत. कुणालाही एक वेगळं चैतन्य देणाऱ्या त्या आठवणी आहेतच, परंतु पुन्हा एकदा तो रोमांच अंगावरती घेणाऱ्या सुद्धा त्या आठवणी आहेत. आणि
नाही नाही, असे प्रसंग आहेत ते खूप वर्षांनी. आता जसं ज्या लोकांनी स्वातंत्र्यासाठी ज्यांनी आपलं आयुष्य वेचलं तो एक प्रसंग असेल, त्याच्यानंतर जवळजवळ 50-60 वर्षानंतरचा हा प्रसंग आहे. असे प्रसंग 50-60 वर्षानंतर येत असतात आणि आम्ही भाग्यवान आहोत की ह्याच्यासाठी आम्हाला याच्यात मिळालं.
बरोबर. बरोबर. तुम्हाला सहभागी होता आलं. निश्चितच. आज आता म्हणजे हे सगळं झालं, बाबरी मशीद पडली, त्याच्यानंतर उत्खनन सुरू झालं, अनेक गोष्टी मिळाल्या की तिथे राम मंदिर होतं आणि आज प्रत्यक्षात राम मंदिराची उभारणी झालेली आहे आणि 22 तारखेला त्याचं उद्घाटन होतंय. तुम्ही स्वतः त्या एका लढ्यामध्ये सहभागी होतात, तुमच्याकडे काही संस्मरणीय अशा वस्तू आहेत तुमच्याबरोबर, त्या स्मृती आहेत, तो रोमांच आहे, त्यावेळेसचं जे सगळं जे स्फुल्लिंग होतं ते सुद्धा तुमच्या अंगात अजूनही आहे. आज कसं वाटतंय तुम्हाला 22 तारखेला जेव्हा उद्घाटन होतंय राम मंदिराचं?
22 तारखेचा जो कार्यक्रम आहे ते जे हिंदू राष्ट्राचं स्वप्न पूजनीय डॉक्टर हेडगेवारांनी बघितलेलं होतं, त्याची जी उद्या ती प्रतिष्ठापना आहे असं मला वाटतं हिंदू राष्ट्राचं.
बरोबर, बरोबर. नक्कीच. हिंदू राष्ट्र स्थापन व्हावं ही तर कित्येक वर्षाची मागणी होती आणि त्यानुसार जय श्रीराम म्हणून ह्या कामाला सुरुवात केली गेली आणि आता प्रत्यक्ष राम मंदिराची उभारणी तिथे झालेली आहे.
हो,
रामलल्ला जो कुठेतरी कोनाड्यामध्ये नेऊन ठेवण्यात आलेला होता, घाबरून म्हणा किंवा त्याची कुठेतरी विटंबना होऊ नये म्हणा, तो आज अत्यंत
नाही कोणाडा नव्हतं आत्तापर्यंत, त्यांची कालपर्यंत व्यवस्थित पूजन होतच होतं असं ना.
बरोबर. तर अशा
6 डिसेंबर 1992 नंतर रामलल्ला कधीच कोनाड्यात गेले नाही, त्याच्यानंतर ते चालूच होतं सर्व.
हां. हां. तर ते जे काही तो जो चबुतरा होता, ज्या चबुतऱ्यावरती रामलल्लाची मूर्ती बसवण्यात आली होती किंवा प्रतिष्ठापना करण्यात आलेली होती आणि त्याची पूजा अर्चा होत होती. आज प्रचंड भव्य असं मंदिर तिथे उभारलं गेलेलं आहे आणि तमाम भारतवर्षातल्या हिंदू माणसांना किंबहुना भारतीयांना ते अत्यंत एक चांगलं म्हणजे फार काय म्हणायचं त्याला,
बरं, नुसतं मंदिरच नाही तर उद्या हिंदू संस्कृतीचा जो इतिहास आहे किंवा पुढचे येणाऱ्या ज्या हिंदूंच्या ज्या पिढ्यानपिढ्या आहेत त्यांना कुठेतरी आपल्या जुन्या हिंदू म्हणजे आपल्या हिंदू धर्माला जवळजवळ 4,000-4,500 वर्षापूर्वीचा इतिहास आहे, तर तो जो इतिहास आहे तो पुढच्या अजून पुढे 4,500-5,000 वर्षा ज्या पिढ्यानपिढ्या येतील त्यांना तो समजावा, त्यांच्या पुढच्या पिढ्यानपिढ्या तो पुढे जावा, त्याच्यासाठी म्हणून ते आता राम जन्मभूमी हे नुसतं मंदिर नसून ते एक स्थान त्याच्यासाठी निर्माण होईल. आणि तसंच आता जे राम जन्मभूमी न्यास असेल किंवा आता माननीय मोदीजी जे काम करतायत त्याचा मागे उद्देश तोच आहे.
नक्कीच, नक्कीच. एकूणच आपण बघितलं भाऊ सामंतांचा अनुभव बाबरी मशीद पाडण्यापासून आज राम मंदिराची जेव्हा उद्घाटनाच्या पर्यंतचा आलेली पाळी जी आहे तिथपर्यंतचा दिवस त्यांनी बघितलेला आहे आणि त्यांना स्वतःला त्याचं फार एक आनंद आहे की ते स्वतः त्या प्रक्रियेमध्ये सहभागी झालेले होते. निश्चितच एक हिंदू म्हणून तर त्यांना एक प्राऊड फिलिंग होतेच आहे, परंतु त्याचबरोबर पुढच्या आणखीन 5000 वर्षापर्यंत हा जो काही हिंदू धर्म, हिंदू प्रक्रिया आपल्या सगळ्या पुढच्या पिढ्यांना समजायला पाहिजे, त्याच्यासाठीचं हे उत्तम द्योतक आहे असं त्यांचं म्हणणं आहे. निश्चितच भाऊ, तुमचे आभार मी मानत नाही, तुमच्या मी ऋणात राहीन, कारण एवढे त्या प्रत्यक्ष क्षणांचे तुम्ही साक्षीदार आहात आणि तो रोमांच जो काही असेल तो मी स्वतः अनुभवू शकते. तुमच्यातलं हे जे काही स्फुल्लिंग आहे असंच पुढे टिकून राहो आणि तुमच्याकडून असंच आणखीनही उत्तरोत्तर कार्य घडो आणखीन अशा पद्धतीचं, अशी मी आशा करते आणि तुमचे धन्यवाद मानते.
धन्यवाद. जय श्रीराम.
जय श्रीराम.